नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वाजत गाजत मिरवणूक, देखण्या रथांवर आरूढ होऊन अत्यंत कलबकतेने साकारलेल्या मंडपात तसेच घरोघरी श्री गणेशाची विधिवत स्थापना करण्यात आली आहे. विघ्नहर्ता, बुद्धिदाता आणि सुखकर्ता अशा लाडक्या गणरायाचे मनोरमध्ये मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आले. गणेश उत्सवाची मंगळ सुरुवात आज 27 ऑगस्टपासून झाली असून संपूर्ण मनोर नगरी जणू गणेशमय झाली आहे. पूजा साहित्यांच्या खरेदीसाठी बाजारपेठा फुलल्या असून फुले, दुर्वा व इतर साहित्यांच्या विक्रीतून कोट्यावधी रुपयांची आर्थिक उलाढाल सुरू आहे. आज सकाळपासूनच घरोघरी आणि सार्वजनिक मंडपांमध्ये बाप्पाची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या गणरायाची भक्त आजपासून मनोभावे आराधना करत आहेत. आरतीचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि भक्तिमय गाण्यांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आहे. सर्वत्र उत्साह, आनंद आणि चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. सार्वजनिक गणेश मंडपांमध्ये तसेच घरोघरी आकर्षक आणि सुबक मूर्ती विराजमान झाल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही विधिवत गणेश मंडळांतर्फे सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्यप्रयोग, बालकांसाठी स्पर्धा, भजन कीर्तन आणि पथनाट्ये आयोजित करण्यात आली आहेत. त्यामुळे तरुण वर्ग आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाबाबत विशेष उत्साह दिसून येत आहे. मनोर शहर गणेशमय झाले असून सर्वत्र गणपती बाप्पा मोरयाचा गजर घुमत आहे. येत्या काही दिवसात उत्सवात उत्साह वाढत जाणार असून भक्तांच्या मनात आनंदाचे वातावरण आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.